हे आहेत भाजपचे आमदार सुरेश भोळे. तर झालं नेमकं असं, राज्यभरात गणेश विसर्जन मिरवणूक मंगळवारी शांततेत आणि उत्साहात झाली. भक्तिपूर्ण वातावरणात पुढच्या वर्षी लवकर याचा जयघोष करत गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. अनेक ठिकाणी मिरवणुकीत आमदार आणि मंत्र्यांनी देखील ठेका धरत गणेश भक्तांचा उत्साह वाढवला. जळगाव शहरात काल मंगळवारी गणपती विसर्जन मिरवणूक उत्साहात झाली. कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी मंत्री girish mahajan, आमदार सुरेश भोळे हे मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी girish mahajan यांनी कार्यकर्त्यांसोबत ठेका धरला. कार्यकर्त्यांबरोबर ते नाचू लागले. मग एका अतिउत्साही कार्यकर्त्यानं आमदार सुरेश भोळे यांना मागून येऊन खांद्यावर उचलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या कार्यकर्त्याला त्याचा तोल सांभाळता आला नाही. यामुळे आमदार सुरेश भोळे त्याच्या खांद्यावरून थेट पुढच्या दिशेनं खाली पडले. त्यावेळी girish mahajan आणि इतर कार्यकर्त्यांनी धाव घेतली आणि त्यांना उचललं, परंतु सुदैवानं आमदार भोळे यांना काहीच दुखापत झाली नाही. भोळे यांच्या चेहऱ्यावरून ते चांगलेच संतापलेले दिसत होते. Bureau report, Maharashtra news 24.